नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण गावाकडे लग्नाच्या पंक्तीमध्ये जशी भाजी बनवतात वांगे बटाट्याची आचारी, तशी भाजी बनवणार आहोत. अगदी ही आपल्या घरातच जे सामान असतं ना मसाले, त्यातूनच तयार होते. चला तर मग पाहूयात. या ठिकाणी बघा, मी 3 मोठ्या साईजचे वांगे घेतलेले आहेत आणि 3 बटाटे. वांगे इथे काटेचे वांगे घेतलेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार वांगे बटाटे घेऊ शकता. या ठिकाणी आता आपण कांदा, टमॅटो आणि खोबरं भाजून घेणार आहोत. आधी इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, खोबऱ्याचा तुकडा आणि 1 टमॅटो घेतला आहे भाजायला. या ठिकाणी बऱ्याच जणांना टमॅटो आवडत नाही, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घेतलं तरीही चालेल. इथे मी अशा पद्धतीने खोबरं भाजून घेते आधी आणि मस्त असं पूर्णपणे आपल्याला कांदा आणि टमॅटो भाजून घ्यायचं अशा मी दाखवल्याप्रमाणे. जर तुम्हाला चिरून भाजायचं असेल तर काही हरकत नाही, पण ही पद्धत मला सोपी वाटते म्हणून मी असं भाजून घेते. आता इथे मी वांगे बटाटे चिरून घेतलेले आहेत बघा, थोड्याशा मोठ्या फोडी केलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे जेणेकरून आपलं वांगे बटाटे काळे पडणार नाहीत. बघा, मी अशा पद्धतीने कांदा आणि टमॅटो भाजून घेतलेला आहे. इथे टमॅटोची साल काढून घ्यायची आपल्याला. इथे जे भाजलेलं खोबरं आहे ते बारीक चिरून घेतलंय, आल्याचा तुकडा घेतलाय अर्धा इंच, लसूण, कोथिंबीर आणि जिरे आपल्याला हे पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. आता जे आपण टमॅटो आणि कांदा भाजून घेतला होता तोही बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला. याची पेस्ट, टमॅटोची साल काढून घेतलेली होती मी. तुम्हाला कांदा टमॅटो बारीक चिरून कढईमध्ये भाजून बारीक करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तर इथे मी बघा आता कढई ठेवले गॅसवरती, तेल घालायचं आहे, 4 ते 5 चमचे तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं म्हणजे छान अशी आपली भाजी आचार्याच्या पद्धतीने तयार होते. तर या ठिकाणी बघा तेल मस्त गरम झालं की मोहरी घालायची आहे आपल्याला तेलामध्ये. मस्त अशी मोहरी तडतडली की आता यामध्ये जे आपण खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याची बारीक करून घेतलेली पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे. पाणी घातल्यामुळे थोडंसं हे उडल्या जातं म्हणून मी झाकण ठेवलं आहे बघा. आपल्याला हे आता तेलामध्ये परतून घ्यायचं आहे थोडंसं. मीडियम गॅसवरती अर्धा ते 1 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खूप मस्त भाजी होते, अशा पद्धतीने एकदा करून बघा. बघा हे आपलं आता भाजलेलं आहे वाटण. तर आता यामध्ये आपण की नाही जे आपण कांदा टमॅटो बारीक करून घेतलेला आहे ना बारीक पेस्ट, ती घालून घ्यायची आहे. बऱ्यापैकी हे आपलं भाजून तयार आहे बघा, तेल सुटलेलं आहे. तर आता आपण कांदा टमॅटोची पेस्ट घालून घेणार आहोत. आपल्याला हे सर्व मसाले मस्त असे परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये तेल सुटेपर्यंत. मीडियम गॅस ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही आहे जास्त. मस्त असं एकसारखं आपल्याला हे मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला छान भाजला गेला की भाजीला चवही खूप छान येते.
भाजीला चव येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं मसाले छान भाजले गेले पाहिजेत. बघा मस्त असं एकदम तेल सुटेपर्यंत आपला हा मसाला भाजून तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूयात आणखी. इथे मी काळा मसाला घालते साठवणुकीचा, तुम्ही कांदा लसूण मसालाही घालू शकता या ठिकाणी. लाल मिर्च पावडर घालायची आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार तिखट कमी जास्त घालू शकता. हळद अर्धा चमचा, धना पावडर घालते 1 चमचा, गरम मसाला घालायचा 1 चमचा. आता या ठिकाणी मी किचन किंग मसाला घालते 1 चमचा. जर तुमच्याकडे नसेल तर गोडाचा मसाला घाला, तोही नसेल तर काही हरकत नाही, फक्त गरम मसाला घातला तरीही चालेल. मस्त असे आता आपण हे मसाले मिक्स करून घेऊयात. छान भाजून घ्यायचे आपल्याला हे, यालाही तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला पाणी घालून आपल्याला परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त असं बघा हे आता याला थोडीशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये चिरून घेतलेले वांगे बटाटे घालून घेणार आहोत. मस्त असे वांगे बटाटे यामध्ये घालून घेऊयात. आपल्या गावाकडे कुणाचं लग्न असू द्या किंवा एखादा छोटा मोठा प्रोग्राम असू द्या तर ठरलेली भाजी असते ती म्हणजे वांगे बटाट्याची रस्सा भाजी. तर अगदी फेमस अशी ही भाजी आहे आणि असं कोणीच नाही की ज्याला वांगे बटाट्याची भाजी आवडत नाही. मस्त असे आपण हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी गरम पाणी घालते. गरम पाणी घालायचं म्हणजे पटकन भाजी शिजल्या जाते आणि भाजीला चवही छान येते. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घाला, कमी जास्त, पण खूप जास्तही पातळ करायची नाही आपल्याला, अशी रबरबीत करायची थोडीशी, त्यानुसार पाणी घालायचे आपल्याला. मस्त असं मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला ही लो तो मीडियम गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आपल्याला झाकून. खूप मस्त ही भाजी तयार होते. मधून अधून 1-2 वेळा आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालते मी आणि मस्त अशी आपल्याला भाजी शिजवायची. आता मध्ये 1-2 वेळा ही भाजी मिक्स करून घ्यायची आपल्याला. याला आता आपण झाकून मस्त अशी शिजू देऊयात. यामध्ये जर तुम्हाला थोडाफार शेंगदाण्याचा कूट घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. तर मस्त अशी भाजी आता आपण शिजवून घेणार आहोत. मस्त अशी एकदम झणझणीत आणि चमचमीत आपली वांग्या बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बघा जशी आचारी बनवतात ना सेम तशीच भाजी आहे ही.
मस्त एकदम तरीही खूप छान आलेली आहे. नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.